राजकारणामधले पारंपरिक विरोधक असलेल्या पवारानंतर विखेंचे दुसरे एक विरोधक त्यांना घेरण्यासाठी आता सरसावलेले आहेत. सुजय विखेंच्या भाजप प्रवेशावरती बाळासाहेब थोरातांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. विखेंनी काँग्रेसबाबतची आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणीच थोरात यांनी केलेली आहे. विखे कुटुंबाला काँग्रेसनं खूप काही दिलं, त्यांच्या सगळ्या अपेक्षा पक्षानं पूर्ण केल्या असंही थोरात यांनी म्हटलेलं आहे. हा नगरमधला वाद आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांच्यामधला वाद हा सर्वश्रुत आहे.
बहुचर्चित असा सुजय विखेंचा भाजप प्रवेश अखेर काल झाला आहे आणि या भाजप प्रवेशानंतर आता नगर जिल्हाच नव्हे तर राज्यातील काँग्रेसला एक मोठा धक्का बसल्याचं समोर येत आहे. एकूणच जर पाहिलं तर आता नेमकं या भाजप प्रवेशामुळे नेमकं काँग्रेसला काय परिस्थितींना तोंड द्यावं लागेल आणि विरोधी पक्षनेत्यांची भूमिका काय राहील या सगळ्या चर्चा करण्यासाठी आता आपल्याबरोबर आहेत राज्याचे माजी महसूल मंत्री आणि सी डब्ल्यू सीचे राष्ट्रीय कार्यकारी सदस्य बाळासाहेब थोरात.
सुजय विखे यांचं जाणं जरी व्यक्तिगत म्हणत असले का ते व्यक्तिगत निर्णय व्यक्तिगत निर्णय मला तो व्यक्तिगत वाटत नाही. कारण गेल्या अनेक वर्षापासून तर चर्चेमध्ये आमचे विरोधी पक्ष नेते सुद्धा काही ना काही कारणानं राहिले, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यात निर्णय घेत असताना ही प्रक्रिया ते किती व्यक्तिगत म्हटले तरी व्यक्तिगत स्वरूप नाही, हे तर वस्तुस्थिती आहे आणि कोणी जनता मान्य करेल अशी परिस्थिती नाही. परिणाम काय होईल? परिणाम आता ते दक्षिण नगर जे आमचा मतदारसंघ आहे त्यामध्ये उभे राहत आहेत. एकंदर त्यांच्या कार्यपद्धती आम्ही खूप अनुभवलेल्या आहेत, त्यामुळं ही कार्यपद्धती नगरच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना माहिती आहे, पदाधिकाऱ्यांना माहिती आहे, जनतेला माहिती आहे. आता एवढंच झालं की पूर्वी काँग्रेसमध्ये जे काही ते करत असायचे ते आता भाजपमध्ये जात आहेत, भाजपमध्ये करतील. म्हणजे आतापर्यंत काँग्रेस वाढीचा वाढीचा कार्यक्रम जो त्यांचा चालला होता तो भाजप वाढीचा चालेल असं उपरोधाना म्हणलं तरी हरकत नाही. त्यामुळं मला काँग्रेसवर परिणाम होणार नाही, कारण काँग्रेस हा पक्षच असा आहे की त्याचं भवितव्य निश्चित चांगलं आहे. चढ उतार तर असतातच, मानवी जीवनात असतात, तसे पक्षाच्या याच्यामध्ये आहेत, परंतु त्याचं जे प्रिन्सिपल आहे, ते तत्त्वज्ञान आहे, जे राज्यघटनेशी निगडीत आहे ते तर शाश्वत आहे आणि ते राहणार. त्यामुळं काँग्रेसचा परिणाम होणार नाही. उलट आता नव्या माणसांना संधी मिळेल कुठं ना कुठं चांगली, आणि त्याच्यात आम्हाला आनंद आहे. काँग्रेसनं किती द्यावं एखाद्या कुटुंबाला किंवा त्या घरातल्या सदस्यांना, असा जर हिशोब करायचा ठरला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त संधी अनेक खासदारकीचे असेल, आमदारकीचे असेल, मंत्रिपदाचे असतील, जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे असतील, निर्णय पदं पक्षाचे असतील, ही सगळी संधी त्यांना दिली होती. त्यांनी मागितलं आणि दिलं नाही अशी कोणतीच गोष्ट नाही. खरं म्हणजे आमचे सन्माननीय अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण साहेब सुद्धा ज्या ज्या वेळेस त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केली त्यांच्याकडं ती पूर्ण करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. कधी असा त्यांनी विचार केला नाही किंवा प्रत्येक वेळेस यांचं कसं मान्य करायचं असा कधी विचार केला नाही. त्यांना कायम समाधानी ठेवण्याचाच प्रयत्न त्यांनी सुद्धा राज्य पातळीवर केलेला आहे. असं असताना पक्षाने इतकं दिलेलं असताना, सर्व असताना वेळोवेळी त्यांनी अशा बरेच बदल हे त्यांचे झालेले आहे राजकीय जीवनामध्ये त्या कुटुंबाचे. पुन्हा एकदा त्यांनी तसा प्रकारचा निर्णय घेतला, परंतु आत्ताचा निर्णय मात्र हा कधीही त्यांना फायदेशीर ठरणार नाही याची खात्री मला आहे.
सर, आपणही सी डब्ल्यू सीचे सदस्य आहात, असंही बोललं जात आहे की आपण पाहिजे तेवढा प्रयत्न या जागेसाठी केला नाही, केवळ याला कारण केवळ विखे आणि थोरात यांच्यातला जो अंतर्गत वाद आहे त्यामुळे आपण मदत केली नाही असंही बोललं जात आहे.
नाही नाही असं नाही, असं काही नाही. या त्या कमिटी जी आहे की जिच्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची चर्चा होते त्या कमिटीचा मी सदस्य नाही, त्यामुळे मी काही तिथे चर्चेत भाग घ्यावा, जागा मागावा ही जबाबदारी सुद्धा माझी नाही, किंवा मी असं म्हणणं सुद्धा बाबा भाग घेणं हे योग्य नसतं, कारण त्या त्या पातळीला त्या कमिटीमध्ये ती चर्चा होत असते. पण माझा माझा मी ती जागा मागावी ही असा काही विषयच येत नाही.
राष्ट्रवादीला औरंगाबाद आणि अजून दोन तीन ठिकाणचे पर्यायी काँग्रेसने दिले होते, मात्र केवळ शरद पवार आणि विखे या घराण्यातला जो वाद आहे पूर्वीपासूनचा तो याला कुठेतरी कारणीभूत आहे की ही जागा राष्ट्रवादीने सोडली नाही.
असे पर्याय दिले होते की नाही हेही मला माहीत नाही, कारण त्या कमिटीतला तो चर्चेचा विषय आहे. आणि राष्ट्रवादी पक्षाने शेवटी त्यांचा पक्ष आहे, कोणत्या जागा सोडायच्या, काय कोणता उमेदवार द्यायचा हा विषय त्यांचा पुरता निगडीत त्यांचा आहे, त्याच्यामध्ये काय कारण हे मला माहीत नाही.
शरद पवारांनी काल असं विधान केलं की मी माझ्या नातूसाठी मी हट्ट धरेल, दुसऱ्याच्या पोरासाठी मी हट्ट का धरणार. यातून कुठेतरी जुना वाद विखे थोरात विखे आणि पवार पवार हा आहे समोर येतोय.
नाही, असं आहे की या सगळ्या प्रकरणाकडं सगळेजण पाहत आहेत की विरोधी पक्ष नेता आहे, एक महत्त्वाची जबाबदारी ज्यांची राज्यामध्ये काँग्रेस वाढवण्याची आहे, ते असं असं नेतृत्व, त्यांच्या पत्नीसुद्धा जिल्हा परिषदच्या अध्यक्ष आहे, वेळोवेळी अध्यक्ष राहिलेले आहे. आता मुलगा म्हणतो मला मला आता पद पाहिजे, मला खासदारकी पाहिजे, आणि त्याच्या तर त्या सगळ्यालाच कुणीतरी हट्टासारखं पाहत आहे की घरातल्या मुलांना हट्ट करावा असं. पण तो तो त्यामुळं सगळ्यांची पाहण्याची दृष्टी साधारणतः राजकीय क्षेत्र ज्याला जाणतात ते असंच यांना पाहत आहेत, त्यामुळे कदाचित ते तसं म्हटले असतील.
विरोधी पक्षनेतेपद आजही ते सोडायला तयार नाहीत, काँग्रेसमध्ये राहणार असं म्हणताय. कसं पाहता तुम्ही आता या सगळ्या घडामोडीनंतर त्यांचं ते विरोधी पक्षनेतेपद तितक्या ताकदीनं ते काम करू शकेल?
नाही, खरं म्हणजे मी तर प्रथम सांगितलं की मी वेगळा काढीत नाही, परंतु शेवटी हा विषय जो आहे तो राज्य पातळीचा सुद्धा विषय, नगर जिल्ह्यापुरता नाही. त्यामुळे राज्य पातळीचे ज्यांचं नेतृत्व आहे जे आहे किंवा ज्यांचे प्रभारी म्हणून ज्यांची नेमणुका पक्ष असतात त्यांनी त्यां त्या बाबतीतला निर्णय घेणं आवश्यक आहे. आता विरोधी पक्ष राहणार असतील ते नेते म्हणून आमचे, तर आम्हाला त्यांनी बैठक बोलवली पाहिजे, आम्हाला सूचना केल्या पाहिजे की उत्तर नगर जिल्ह्यात काय करायचं, दक्षिण नगर जिल्ह्यात काय करायचं, राज्यात काय करायचं. ते तर प्रमुख नेत्यामधले ते आहेत, स्क्रीनिंग कमिटीचे आमचे सदस्य ते. म्हणजे शेवटची जी बैठक होत असते ज्यामध्ये आमचे सन्माननीय अध्यक्ष राहुलजी असतात, आमचे प्रभारी माननीय खरगेजी असतात, त्यामध्ये अशोकराव चव्हाण साहेब आणि राधाकृष्ण विखे पाटील हे वाचणार शेवटचा निर्णय करायला. आता इतकं महत्त्वाचं जागा ज्यांच्याकडं आहे त्या व्यक्तिमत्वानं आता सिद्ध केलं पाहिजे का बाबा मी ते तितकं महत्त्वाचं आहे, राज्याचं नेतृत्व मी करू इच्छितो आणि करणार, हे दाखवण्याची जबाबदारी त्यांची आहे. त्यांना आता आता घरात बसून किंवा काही वेगळं करून चालणार नाही. नाहीतर मग आता त्यांनी एकंदर चर्चा ही राज्य पातळीवर त्यांनी करून त्या बाबतीतला तिढा सोडवला पाहिजे.
राधाकृष्ण विखेंनी हा प्रवेश झाल्यानंतर अद्याप कुठलीही प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांसमोर दिलेली नाही, कसं पाहताय?
नाही, त्यांनी ह्या राज्याचं नेतृत्व आहे, पद सोडणार नाही, मग त्यांनी आज जनतेसमोर येऊन ती भूमिका त्यांची अत्यंत स्पष्ट करणं आवश्यक आहे. नुसतं प्रचार माध्यमात जनतेलाच सांगितलं पाहिजे का मी आहे काँग्रेसचा आहे, काँग्रेसबरोबर राहणार, मी काम करणार, ही भूमिका अत्यंत स्पष्टपणे मांडणं आवश्यक आहे. विश्वास निर्माण करण्याचं. आज थोडासा अविश्वास नाही म्हणलं तरी जनतेच्या मनात निर्माण झाला, कसं हे नेतृत्व, मुलगा जातोय, हे कुठं बोलत नाही, हा जो अविश्वास आहे तो दूर करण्याची जबाबदारी त्यांचीच आहे, दुसरं कोण करणार.
निश्चितच जर पाहिलं तर जो काही आता अविश्वास विरोधी पक्षनेते पदावर एक दाखवला जातोय तो विश्वास दाखवण्यासाठी विरोधी पक्षनेत्यांनीच आता समोर येऊन या सगळ्या घडामोडींवर आपली भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे, असं स्पष्ट मत बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामन हरीशसह नितीन ओझा, एबीपी माझा, संगमनेर.